तुमचं नाव सांगा जयश्री चंद्रशेखर डोकरे राहणार राहणार कोल्हापूर बर तुम्हाला काय त्रास होता शुगरचा त्रास होता किती वर्षापासून दोन वर्षापासून जेवणाच्या आधी शुगर किती होती जेवणाच्या आधी दोनशे होती जेवणा होती तुम्ही औषधं कुठे घेत होता कोल्हापुरात कोल्हापुरात यांच्याकडं संतोष पवार औषध शुगर ची औषध पुन्हा घेतली होती अगोदरची घोलपे डॉक्टरांच्याकडे बर मग औषध घेऊन काय कमी आलं नाही कमी आलं नाही काय त्रास होता पायात हातात गोळे आणि शुगर बर म्हणजे असं थकवा जाणवायचा माझं फिरायला वगैरे जायला येत नव्हतं बर मग आता हे अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक झाला फिरणं थकवा जाणवणं फ्रेश होते काम करताना काय कंटाळा येत नाही उत्साह येतोय उत्साह येतोय बरं आता मग औषध चालू करून किती महिने झाले आता दोन महिने बरं आता जेवणा आधी शुगर किती आहे शंभर आहे एकशे दहा एकशे दहा आहे म्हणजे नॉर्मल झालेले मग आता पहिल्या डॉक्टर गोलपेंच्या गोळ्या बंद झाल्या मग कुणी बंद केल्या डॉक्टरने बंद गोळ्या बंद करायला सांगितल्या म्हणजे आता पूर्ण शुगर बंद झालेलं आहे आणि गोळ्या पण बंद झाल्या ओके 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 धन्यवाद